त्याच्यामध्ये मदत केलेली आहे. शिवाय अजूनही ते करणार आहेत. असे आमचे निकम साहेब, पवार साहेब असतील किंवा विविध मान्यवर मंडळी, आपल्या इकडं मोठा असा कार्यक्रम झाला, त्याचे साक्षीदार तुम्ही आहात. तर शताब्दी महोत्सवाच्या निमित्तानं त्यांना सन्मानपत्र माजी विद्यार्थ्यांना आपण देत आहोत. तर त्या मानपत्राचं, सन्मानपत्राचं वाचन सन्माननीय पवार मॅडम हे करत आहेत. आपण सर्वांनी शांतपणे ते ऐकून घ्यायचं आहे.
ऐकायचंय. शाळेच्या शताब्दी महोत्सवानिमित्त आपल्या शाळेकडून माजी विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि गुरुवर्य शिक्षक यांच्यासाठी हे सन्मानपत्र दिलं जात आहे. त्याचं वाचन मी आता करत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंजवडे या आपल्या प्रिय शाळेच्या शताब्दी महोत्सवाच्या या गौरवशाली क्षणी आम्ही अत्यंत आनंदाने व कृतज्ञतेने हे गौरवपत्र प्रदान करताना मन अभिमानाने भरून आले आहे. आपण या शाळेचे एक तेजस्वी, गुणवंत आणि कर्तृत्ववान माजी विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक आहात. आपल्या यशस्वी जीवन प्रवासातून आणि प्रेरणादायी कार्यातून आपण नेहमीच शाळेच्या नावलौकिकात भर घातली आहे. शताब्दी महोत्सवाच्या या सुवर्ण पर्वात शाळेच्या विकासासाठी आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी आपण वेळोवेळी केलेले अमूल्य योगदान आणि दाखवलेले निस्वार्थ सहकार्य आमच्यासाठी प्रेरणास्रोत आहे. आपल्या शाळेप्रती असलेली आपली आत्मीयता आणि समर्पणाची भावना खरंच कौतुकास्पद आहे. आपल्या या उल्लेखनीय योगदानाच्या स्मरणार्थ आणि शाळेसोबतच्या आपल्या अखंड प्रेमाच्या बंधनाबद्दल आम्ही आपले मनःपूर्वक आभार मानतो आणि या सन्मानपत्राद्वारे आपली कृतज्ञता व्यक्त करतो. आपण असेच सहकार्य केल्यास आपल्या गावातील भावी पिढी निश्चितच प्रगतीच्या दिशेने वाटचाल करेल. आपल्या विशेष सहकार्याबद्दल आभार व आपल्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
टाळ्या वाजवा सगळेजण. बघा, अतिशय.